संदेशे आते हैं, हमें तड़पाते हैं, चिट्ठी आती है, वो पूछे जाती है कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है। संदेशे आते हैं, हमें तड़पाते हैं, जो चिट्ठी आती है वो पूछे जाती है कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है।
हॅलो हॅलो, टाळी वाजवा.
किसी दिल वाली ने, किसी मतवाली ने हमें खत लिखा है, ये हमसे पूछा है। किसी की सांसों ने, किसी की धड़कन ने, किसी की चूड़ी ने, किसी के कंगन ने, किसी के कजरे ने, किसी के गजरे ने, महकती सुबहों ने, मचलती शामों ने, अकेली रातों ने, अधूरी बातों ने, तरसती बाहों ने, और पूछा है तरसी निगाहों ने कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये दिल सूना सूना है। संदेशे आते हैं, हमें तड़पाते हैं, वो चिट्ठी आती है, वो पूछे जाती है कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है।
या या ऍक्टिव्हिटी फक्त चार दिवसात बसलेल्या नाही, यासाठी विद्यार्थ्यांनी वर्षभर मैदानामध्ये घाम गाळलेला आहे आणि त्यांच्या या कष्टासाठी जोरदार टाळ्यांचं बक्षीस आम्हाला हवंय.
मोहब्बत वालों ने, हमारे यारों ने हमें ये लिखा है कि हमसे पूछा है। हमारे गाँव ने,
लाठीकाठी, तलवारबाजी, मनोरे, लेझिम अशा
खेत खलियानों हरे मैदान बसंती बेलों ने, झूमती
वेगवेगळ्या प्राचीन कला, त्याचबरोबर मैदानी खेळ, बैठे खेळ,
फूलों ने,
बौद्धिक खेळ, शब्दांच्या भेंड्या
और पूछा है गाँव
अशा सर्वांमधून विद्यार्थी आपला सर्वांगीण विकास साध्य करण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत असतात.
लिखो कब आओगे कि तुम बिन गाँव सूना
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. कमळाचं फूल या ठिकाणी विद्यार्थ्यांनी केलेलं आहे.
कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है।
हा चौथा प्रकार मनोऱ्यांचा विद्यार्थी करून दाखवत आहे.
कभी एक ममता की, प्यार की गंगा की जो चिट्ठी आती है, साथ बुलाती है। मेरे दिन बचपन
मध्ययुगाच्या कालखंडामध्ये आपल्या शत्रूला तलवारीने घाव करत असताना मावळे सुद्धा बलाढ्य असले पाहिजे, यासाठी छत्रपती शिवरायांनी जंगलामधल्या गुपित ठिकाणामध्ये
आंगन आंचल का वो चिंता बातों में बिगड़ना
अशा पद्धतीचे खेळ सुरू केले होते.
से करे वो देवी माँ, यही हर खत में पूछे मेरी माँ,
मल्लखांब, कुस्ती
कि घर कब
आणि या खेळातून
लिखो कब आओगे, कि तुम बिन
दणकट असं शरीर त्या ठिकाणी मावळ्यांचं निर्माण करण्याचं कार्य छत्रपती करत असत.
किसी दिल वाली ने, किसी मतवाली हमें खत लिखा है, ये हमसे पूछा है।
तीन मजली कमळ या ठिकाणी तयार केलेला आहे आणि पाकळ्या सुद्धा खूप सुंदर अशा या ठिकाणी. वा, अर हो, हळू हळू हळू. ड्रोन कॅमेरा पाहिजे होता. वा वा वा, छान.
और पूछा है तरसी निगाहों ने कि घर कब
हा लहाना मावळा मागून घुसला बघा. लहाना मावळा तयारी करताना नव्हता, मागून घुसला. आता समोर उभा असणारा आकाश गायकवाड, पालक असतील तर जोरदार टाळी वाजवा. मागच्या वर्षी आलेला विद्यार्थी आहे ज्याला मराठी वाचण्याची सुद्धा अडचण होती, पण आता आपल्या समोर सुंदर असे प्रात्यक्षिक करून दाखवतोय. अतिशय वर्षभरामध्ये खूप ऍक्टिव्हपणे अभ्यास त्याने केलेला आहे. सर्व विद्यार्थी या ठिकाणी याच पद्धतीनं शारीरिक मानसिक विकास करत आहेत. रामश्याम कुणालाही बोलत नव्हते सुरुवातीला, एकटे एकटे राहायचे. आता मात्र या सांघिक खेळामध्ये जोरदार टाळी झाली पाहिजे. अतिशय मनमोहक असा मनोरा या विद्यार्थ्यांनी चित्त थरारक मनोरा करून दाखवलाय.
खेत खलियानों ने, हरे मैदानों ने, बसंती बेलों ने, झूमती बेलों ने, लचकते झूलों ने, चहकते फूलों ने, चटकती कलियों ने, और पूछा है गाँव की गलियों ने कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन गाँव सूना सूना है।
अतिशय उत्कृष्ट असे मनोरे विद्यार्थी सादर करत आहेत.
कि घर कब
भारतीय सैन्य दलामध्ये इंडियन नेव्ही, भारतीय फौज पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला जे चित्त थरारक असे प्रात्यक्षिक सादर करतात, तेच प्रात्यक्षिक या ठिकाणी हे चिमुकले. जोरदार टाळी या चिमुकलीसाठी झाली पाहिजे. वा, आपल्या देशाचं भविष्य सर्वांगाने परिपूर्ण होत असताना आपण बघत आहोत. ऋषी सरचे लाडके विद्यार्थी रामश्याम हे सुद्धा सुरुवातीला ऍक्टिव्हिटीज सहभाग घेत नव्हते, परंतु आता मात्र खूप छान या ठिकाणी सहभाग घेत आहेत. वा,
वो नरमी हाथों में, वो चाहत आंखों में, वो चिंता बातों में, बिगड़ना ऊपर से, मोहब्बत अंदर से, करे वो देवी
या जगामध्ये लेकराचं चांगलं व्हावं हे फक्त आई वडील आणि शिक्षक या तिघांनाच वाटत असतं. इतक्या छान पद्धतीनं कृती करत असताना पालकांबरोबर आम्हाला सुद्धा निश्चितच आनंद होतो. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. बाळूभाऊ सोळंके यांच्याकडून एकशे एक रुपयाचे बक्षीस या मनोऱ्यासाठी आले. धन्यवाद बाळूभाऊ.
ए गुजरने वाली हवा बता, मेरा इतना काम करेगी क्या? मेरे गाँव जा, मेरे दोस्तों को सलाम दे. मेरे गांव में है जो वो गली, जहाँ रहती है मेरे दिलरुबा, उसे
अभ्यासक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी गुणवत्ता मिळवलेली वेगवेगळ्या स्पर्धेच्या माध्यमातून आपण बघितलीच आहे.
आणि इतर कौशल्यांमध्ये सुद्धा विद्यार्थी कशा पद्धतीनं कार्य करत आहे बघू शकतो. प्रात्यक्षिक आणि खेळ व्यायाम यावरती काम करणारे सहशिक्षक ऋषी सर आणि सचिन सर या दोन कार्यकर्त्यांसाठी जोरदार टाळी एकदा झाली पाहिजे. बॅलेन्स करणे, स्वतःला सांभाळणे, उभं राहणे अतिशय कौशल्याचं काम आहे आणि अतिशय शिताफीने विद्यार्थी करत आहेत.
फिर अपने गाँव में किसी की छाँव में, कि माँ के आंचल से, गाँव के पीपल से, किसी के काजल से किया जो वादा था वो निभाऊंगा, मैं एक दिन आऊंगा, मैं एक दिन आऊंगा, मैं एक दिन
मयुरीताई भांडवलकर यांच्याकडून या गीतासाठी
अतिशय सुंदर प्रकारे मनोरे सादर केले.
बारक्या मावळ्यासाठी पन्नास रुपयाचं बक्षीस आलं. धन्यवाद.
खूप छान. यानंतर आता तुम्ही मोठ्या मुलांचं बघितलं म्हणजे माध्यमिक गटाचं, तर आपल्या चिमुकल्यांनी खूप छान अशा ड्रिल बसवलेल्या आहेत.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लिखित पिंपरीचे मुख्याध्यापक सन्माननीय श्री ढाकरे सर यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं बक्षीस आले.
तर प्रायमरीच्या मुलांनी
धन्यवाद सर.
प्रायमरीच्या मुलांनी आपापली पोझिशन घ्यावे. सार्थक निकेतन
खूप सुंदर असं ऍक्टिव्हिटी आहे बघा, सर्वांनी बघू शकतात.
खूप छान आहे.
सचिन सर, विद्यार्थ्यांना असं थोडं लांब लांब बसवा, ग्रुप वेगवेगळे लांब बसवा. मधला ग्रुप मध्ये घ्या, हा मुलींचा ग्रुप अजून इकडे करा. खूप सुंदर आहे, उभं राहून पालक बघू शकतात, पुरुष पालक. समोर बसा नाही तर अजून जवळून बघितल्यास लक्षात येईल. खूप सुंदर ऍक्टिव्हिटी आहे. सॉन्ग कोणता आहे?
किसी.